महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी आदी मागण्यासाठी राज्यभरातील दोन लाखाहून अधिक अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाचा आज पन्नास दिवस झाले. संपाला इतके दिवस उलटून गेले तरी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा विचार झालेला दिसत नाही. तीन जानेवारी रोजी राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्र्यांनी विविध मागण्यांबाबत चर्चा केली, मात्र त्यानंतरही अद्याप संपावर तोडगा निघालेला नाही. आज कृती समितीच्या वतीने दादर खोदादळा सर्कल येथे वडाळा विठ्ठल मंदिर येथे दिंडी काढण्यात आली होती. मात्र पोलिसांनी या दिंडीला परवानगी दिली नसल्याचा आरोप कृती समितीचे निमंत्रक राजेश सिंग यांनी केला आहे. अखेर शेकडो अंगणवाडी सेविकांनी विठ्ठल मंदिरात सरकारविरोधात घोषणा दिल्या. दरम्यान मागण्या होत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही असा पवित्रा अंगणवाडी सेविकांनी घेतला. मोर्चाला पोलिसांनी परवानगी देत नाही. संपाचा पुढचा टप्पा म्हणजे कृती समितीने मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चात राज्यभरातील अंगणवाडी कर्मचारी सहभागी होणार होते, पण पोलीस मोर्चाला परवानगी देत नाही असेही सिंग यांनी सांगितले. लोकशाही पद्धतीने आपल्या मागण्यासाठी उठवलेला आवाज दाबवण्याचा प्रयत्न हे सरकार करीत असल्याबद्दल कृती समितीने तीव्र संताप व्यक्त केला.